किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या 7व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, देव करो आणि सियोनेतून इस्रायलाचा उद्धार हो. परमेश्वर आपल्या लोकांचे दास्य उलटवील, तेव्हा याकोब उल्हासेल, इस्रायल हर्ष करील. स्तोत्राच्या या शेवटच्या वचनात प्रार्थना आणि अभिष्ट चिंतन अशा दोन्ही भावनांचा समावेश आहे. सियोनेतून इस्रायलाचा उद्धार हो. दाविदाचे हे विधान खरे तर मसीहा म्हटलेल्या ख्रिस्ताबद्दलचे भविष्य आहे. सियोन म्हणजे ज्या टेकड्यांवर यरुशलेम शहर वसलेले आहे त्या टेकड्यांपैकी एक टेकडी. पुढे यरुशलेमासच सियोन हे नाव पडले. दावीदपूर म्हणजेच यरुशलेम ही दाविदाच्या राज्याची म्हणजेच इस्रायलाची राजधानी. दाविदाने कराराचा कोश येथेच आणून ठेविला होता. कराराचा कोश म्हणजे परमेश्वराची उपस्थिती. त्यामुळे सियोन पर्वत व यरुशलेम नगरी पवित्र मानण्यात येते. म्हणूनच दावीद खात्रीने सांगतो की उद्धार पवित्र नगरी सियोनेतूनच येणार. नव्या करारात सियोन किंवा यरुशलेम हे स्वर्गीय नगराचे प्रतीक आहे. तेथेच पवित्र परमेश्वराचे वास्तव्य आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो स्वर्गातून भूतलावर आला, तोच पापाच्या व सैतानाच्या दास्यात पडलेल्या मानवजातीचा एकमेव उद्धारकर्ता आहे. त्याने मनुष्याच्या पापांचा जड वधस्तंभ आपल्या खांद्यावर घेतला व सियोनाच्या म्हणजेच यरुशलेमाच्या वेशीतून बाहेर निघाला. त्याच वधस्तंभावर त्याने स्वतःचे अर्पण केले व मनुष्याच्या उद्धाराचे कार्य पूर्ण केले. तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा जिवंत होऊन त्याने केवळ इस्रायलच नव्हे तर भूतलावरील संपूर्ण मानवजातीच्या सार्वकालिक जीवनाचा मार्ग खुला केला. प्रभू येशूच्या जन्माच्या किमान 1000 वर्षांपूर्वीच दाविदाने केलेले भविष्य खरे ठरले. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांस पापक्षमा मिळून उद्धार प्राप्त होतो. तोच उद्धार आपणासही मिळावा हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.